लोकसभा निवडणुकांचा रणसंग्राम आता संपुष्टात आला असून शनिवारी एक जून रोजी शेवटच्या टप्प्यातील मतदान झालं. उद्या चार जून रोजी मतमोजणी होणार असून अंतिम निकाल जाहीर होतील. शेवटच्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर विविध एक्झिट पोल्स जाहीर झाले. देशात पुन्हा भाजपचीच सत्ता येणार असल्याचं अनेक पोल्समधून सांगण्यात आलं आहे. निकालाआधीच अनेक उमेदवारांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. भाजपच्या गोटात जल्लोषाचं वातावरण आहे, मात्र विरोधकांनी एक्झिट पोल्सचे हे अंदाज मान्य करण्यास नकार दिला असून यावेळेस निकाल वेगळा लागेल असा विश्वास व्यक्त केला आहे. मतमोजणीला अवघे काही तास उरले असून महाराष्ट्रातील विविध नेत्यांनी, उमेदवारांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. पंकजा मुंडे, महादेव जानकर, संजोग वाघेरे यांच्यापासून ते रवींद्र धंगेकर यांच्यापर्यंत अनेकांनी निवडणूक निकालाबद्दल भाष्य करताना विजयाचा विश्वास व्यक्त केला. भाजपने बीडमधून पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या बजरंग सोनवणे यांच्या विरोधात त्यांची लढाई आहे. मात्र पंकजा मुंडे यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. उद्या मतमोजणी आहे, दिवसभर काम करावे लागते. अनेक राजकीय लोकांची अडचण होऊ नये यासाठी आजचे सर्व कार्यक्रम मी रद्द केले आहेत. हरण्यापेक्षा आम्ही लढणे शिकलो आहोत. उद्या देशाचा महानिकाल आहे. धाकधूक वाटायला मला वेळ नाही. निकाल काय लागेल याकडे अपेक्षा आहे. मला पोलमध्ये आघाडी दाखवली, मी भाग्यवान आहे. मात्र सर्टिफिकेट आल्यावर मी यावर बोलेन. जातीपातीच्या राजकारणाचा फटका या निवडणुकीत बसत असतोच, मात्र माझा विजय निश्चित आहे, असेही त्या म्हणाल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.